खंडणी मागण्यास सांगून एकाला बेदम मारहाण. निमगाव खंडोबा, तालुका खेड एका तरुणाला दोघांनी दारू पाजून त्यानंतर कंपनीत कामे सुरू असलेल्या ठेकेदारांकडे लाखोंच्या खंडणी मागण्यास सांगितले. दोघा तिघांकडे पैशाची मागणी करून कुणीच दाद न दिल्याने त्या दोघांनी याच तरुणाला बेदम मारहाण केल्याची घटना घडली. अमोल बाळासाहेब शिंदे, रामकृष्ण विश्वास भोंडवे, दोघे राहणार निमगाव, तालुका खेड, जिल्हा पुणे या दोघांवर खेड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी मयूर संभाजी भगत व एकोणतीस, राहणार भगत वस्ती, खरपुडी बुद्रुक, तालुका खेड याला आरोपींनी रात्रीच्या वेळी निमगाव खंडोबा येथे ऑडी गाडी आडवी लावून त्यांच्यासोबत दारू पिण्यास खेडला घेऊन गेले. पुन्हा परत निमगाव येथे आणून फिर्यादीला निमगाव येथे रोहित भगत याच्या घरी घेऊन जाऊन तुमची एम I D सीमध्ये खूप कामे चालू आहेत, रोहितला बाहेर बोलव, नाहीतर त्याच्याकडून पाच लाख रुपये घेऊन ये अशी खंडणी मागण्यास सांगितले. दरम्यान गाडीतील डिक्कीतील कोयता काढून धमकावून फिर्यादीला हाताने मारहाण केली. परंतु रोहित बाहेर न आल्याने परत गाडीत बसवले. पुन्हा दोन ठेकेदाराला यांना फोन करून त्यांना पाच लाख रुपये घेऊन ये असे सांगण्यासाठी पुन्हा दोघांनी शिवीगाळी दमदाटी करून हातातील कोयत्याचे उलट्या बाजूने उसाच्या दांडक्याने फिर्यादीच्या पाठीवर, डोक्यास, डोळ्याजवळ मारहाण केली. खेड पोलीस अधिक तपास करत आहेत.